नमस्कार मित्रांनो, हाय व्ह्युअर्स. तर मी खानदानी राजवैद्य, Rajvaidya Ayurvedमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर ह्या व्हिडिओचं कारण म्हणजे ह्या ठिकाणी मी वातरोगावरली औषधं ह्या ठिकाणी पॅकिंग करत आहे. तुम्हाला मी लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे. तर हे बघा, ह्या ठिकाणी पॅकिंग केलेलं आहे वातावर औषध, संधी वातावरचं हे औषध पॅकिंग केलेलं आहे. अजून एक पॅकिंग करायचं आहे, एक पुण्याला पाठवायचं आहे आणि एक सांगलीला पाठवायचं आहे. मी ऑल इंडियामध्ये वातावरचे औषध आणि चर्मरोगावरचे औषधं पाठवत असतो. मुतखड्याची, मूळव्याधाची औषधं देत असतो, कॅन्सरवर पण देत असतो, औदुंबर जल देत असतो. तर याच्यामध्ये काळे टाकचं तेल आणि काढा आणि काही टॅबलेट्स आहेत, तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कुणाला आवश्यक असल्यास ऑल महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये तर तुम्ही मागवू शकता. मी पोस्टाने पाठवतो, पोस्टाचा चार्ज अलग पडतो. आणि हे बघा, हे पार्सल आहे, पॅकिंग केलेलं आहे मी. कुणाला आवश्यकता असल्यास तुम्हाला कॉल व्हॉट्सअप करू शकता आणि औषध मागवू शकता. संधिवात, आमवात, उरुस्तंभवात, आडेवात, पक्षवात, तसेच पंगवात, अनेक प्रकारचे वात जे असतात, गठियावात, तसेच युरिक ॲसिड, अनेक प्रकारचे जे वात असतात ते वात आमच्या औषधाने हमखास बरे होतात. आणि चर्मरोग तसेच सोरायसिस, एक्झिमा, नायटा, खाज, खुजली, इसब, गजकर्ण हे असे प्रकारचे कपाली कुष्ठ, पांढरे तांबडे कोड, जे अनेक प्रकारचे जे कुष्ठरोग असतात, चर्मरोग असतात, तेही आपण बरं करतो. आमच्या आयुर्वेदिक औषधाने बरे होतात. तर ऑल महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये पाठवत असतो मी. कुणाला आवश्यक असेल तर कॉल करू शकता. तर हे वातावरचे औषध पार्सल पॅकिंग चालू आहे. अजून एक पार्सल पॅकिंग करायचं आहे. नक्की कॉल करा आणि आपला आजार बरा करा. चला मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तर ह्या ठिकाणी आता ही चिकट चिकट टेप, पेन आणि ह्या ठिकाणी कैची, ह्या ठिकाणी दुसरं पार्सलचा बॉक्स पॅक करायचा आहे. हे एक ठिकाणी सगळं साहित्य आहे पॅकिंगला, हे बघा. तर ह्या ठिकाणी आता एक हा काढा आहे, काळ्या टाकीचा काढा, त्या पॅकिंग पिशवीमध्ये भरलेला आहे मी. आणि हे तेल आहे चोळण्यासाठी, हे हे टॅबलेट आहे. अशा दोन प्रकारच्या टॅबलेट येतात. आणि हे चूर्ण आहे खाण्यासाठी जेवणानंतर एक तासाने. आणि हा याचा पण उकळून काढा प्यायचा असतो. असे प्र पाच प्रकारचे साहित्य हे वातरोगामध्ये येत असतात. बघा, हे पाच साहित्य असतात. तर कुणाला आवश्यक असल्यास नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुर्वेदाने आपले आजार बरा करा. आयुर्वेदाने अनेक प्रकारचे आजार बरे होत असतात. तर धन्यवाद मित्रांनो.